तर महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणामध्ये एक मोठी अपडेट आहे. भुजबळांसह निर्दोष मुक्त झालेल्या आरोपींना हायकोर्टानं नोटीस दिलेली आहे. चार आठवड्यांमध्ये आपली भूमिका स्पष्ट करण्याचे कोर्टानं निर्देश दिलेले आहेत. Chhagan Bhujbal, पंकज भुजबळ आणि समीर भुजबळ यांना मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामधून निर्दोष सोडल्याच्या विरोधात अंजली दमानिया यांनी हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे. अमेय राणे या संदर्भातले अपडेट देतील. अमेय,
कुठेतरी भुजबळांच्या अडचणी वाढतायत आणि राजकीय घडामोडी ज्या होत आहेत त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागणाऱ्या भुजबळांच्या विरोधकांच्या हाती मात्र आयतच पोलीस सापडले अशी परिस्थिती आहे. कारण की या संदर्भात हे प्रकरण सत्र न्यायालयातनं भुजबळांच्या फेवरमध्ये गेलं होतं, परंतु त्याविरोधात आता अंजली दमानिया यांनी हायकोर्टाचे दरवाजे ठोठावले आहेत आणि हायकोर्टानं आता चार आठवड्यांनी याची सुनावणी ठेवत भुजबळांसह निर्दोषत्व बहाल केलेल्या सर्व आरोपींना एसीबीला पुन्हा एकदा नोटीस बजावत हे प्रकरण आता हायकोर्टात सुरू होणार आहे. त्यामुळे कुठेतरी पुन्हा एकदा चर्चा होणार आहे. भुजबळांवरती निवडणूक प्रचारादरम्यान आरोप सुद्धा होतील. त्यामुळे भुजबळांना महाराष्ट्र सदन या प्रकरणात आगामी निवडणुकीच्या काळात पुन्हा एकदा टीकेला तोंड द्यावं लागेल अशी सध्याची परिस्थिती आहे. परंतु ज्या अर्थी त्यांना ट्रायल कोर्टानं म्हणजे ज्या मुंबई सत्र न्यायालयातल्या कोर्टात निर्दोषत्व बहाल केलेलं त्या न्यायाधीशांच्या निकालाला सुद्धा अंजली दमानिया यांनी आव्हान दिलेलं आहे. पॉइंट टू पॉइंट कशा प्रकारे सतभाई यांनी निर्दोषत्व बहाल करताना उपलब्ध पुराव्यांकडे जाणूनपूर्वक दुर्लक्ष केल्याचा सुद्धा त्यांनी आरोप या याचिकेतनं केलाय.
बर,
त्यामुळे येत्या काळात हायकोर्टात कशा प्रकारे हा सामना रंगतोय हे पाहावं लागेल. अमोल.
निश्चित अपडेट घेत राहू अमेय, धन्यवाद या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.